नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज परत एक शेतकऱ्यांच्या जे काही मुलं मुली असणार आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर जे काही शेतकऱ्यांची मुलं मुली असणार आहेत त्यांना शिक्षणासाठी आता पंधरा लाख रुपयापर्यंत कर्ज इथे उपलब्ध करून देणार आहे. तर महाराष्ट्र सरकारने श्रम विद्या shaikshanik karj yojana ही महत्त्वाची योजना सुरू केली, ज्या योजनेअंतर्गत शासनाच्या या नवीन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या मुला मुलींना त्यांचं पुढचं शिक्षण घेण्यासाठी पंधरा लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज इथे उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर याच योजनेबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेसाठी अर्ज, पात्रता, कागदपत्रे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहणे, अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर श्रम विद्या educational loan scheme हे काय आहे त्याची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत राज्यातील शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी काल दिनांक एकोणीस मे रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या मुलामुलींना शिक्षणासाठी सहज सोप्या पद्धतीने कर्ज उपलब्ध व्हावे यासाठी श्रमविद्या शैक्षणिक कर्ज ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेबद्दलची थोडक्यात माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने व राज्यातील सहकारी बँकेच्या सहाय्याने आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना शून्य टक्के व्याजदराने शैक्षणिक कर्ज उपलब्ध होणार आहे. यासाठी श्रमविद्या shaikshanik karj yojana राज्यात सुरू करण्यात आलेली असून या योजनेअंतर्गत लवकरच शून्य टक्के व्याजदराने सहकारी बँकेच्या सहाय्याने शेतकऱ्यांच्या मुलामुलींनी शिक्षणासाठी कर्ज इथे देण्यात येणार आहे. नव्याने सुरू करण्यात आलेल्या या शैक्षणिक कर्ज योजनेचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पाडण्यात आले आहे. उद्घाटनावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य जनतेचा उद्धार व्हावा यासाठी या हेतूने महाराष्ट्र सरकारने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत कोणत्या विद्यार्थ्यांना लाभ भेटणार आहे? तर श्रमविद्या शैक्षणिक कर्ज योजनेचा लाभ दोन हजार तेवीस पर्यंतच्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींना मुलामुलींना मिळणार आहे. ज्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा मुलगा किंवा मुलगी बारावी उत्तीर्ण झाला असेल तर पुढील पदवी शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी विद्यार्थ्यांना इथे या योजनेअंतर्गत लाभ इथे देण्यात येणार आहे. कर्जासाठी तारण आणि प्रक्रिया शुल्क करण्यात येणार नाही. पदवीपर्यंतच्या शिक्षणासाठी पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नव्वद टक्के गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांनाच या एक लाखापर्यंतचे पारितोषिक इथे बक्षीस देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे याच विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. तर श्रमविद्या shaikshanik karj योजनाचा व्याजदर कशा प्रकारे आहे? ज्या विद्यार्थ्यांना पाच लाख रुपयापर्यंत कर्ज मिळवायचं आहे अशा विद्यार्थ्यांना बिनव्याजी कर्ज म्हणजे झिरो टक्के व्याजदर इथे आकारला जाणार आहे.
तसेच ज्या विद्यार्थ्यांना पाच ते दहा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळवायचं आहे अशा विद्यार्थ्यांना दोन टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आणि यानंतर दहा ते पंधरा टक्के दहा ते पंधरा लाख रुपयापर्यंत ज्या विद्यार्थ्यांना कर्ज लागतंय अशा विद्यार्थ्यांना चार टक्के व्याजदराने कर्ज इथे उपलब्ध करून दिलं जाणार आहे, जे की खूप कमी व्याजदर इथे असणार आहे. तर नक्कीच तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता सर्वांना क्वेश्चन पडला असेल, नेमका आता या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, अर्ज प्रक्रिया खूप सोप्या पद्धतीने ठेवली आहे. या जर योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमची जवळची जी काही बँक असेल त्या बँकेमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला संबंधित योजनेबद्दलची संपूर्ण माहिती विचारूनच या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे तुम्हाला करायचा आहे. तुमचा अकाउंट जे आपण बँकेत असेल किंवा तुम्ही ज्या पण तुमच्या जवळची जी काही बँक असेल, शेड्यूल बँक असेल, त्या बँकेमध्ये जायचे आणि तुम्हाला या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करायचा आहे. या योजनेची संपूर्ण प्रोसेस ही ऑफलाईन पद्धतीने असणार आहे, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करू शकता आणि नक्की तुम्ही श्रमविद्या shaikshanik karj yojana या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज इथे करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.